Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. पत्रकारिता करताना येणारी आव्हानं पेलण्याचं सामर्थ्य आपल्यात निर्माण व्हावं यासाठी पत्रकारांनी स्वतःला काळानुरूप अपडेट केलं पाहिजे. सामाजिक, राजकीय विषयांसोबत राज्य, देश आणि आंतरराष्ट्रीय विषयाचा सखोल अभ्यास आणि जागतिक संवादाचं माध्यम भाषांचं ज्ञान मिळवल्यास पत्रकारितेचा दर्जा सुधारण्यास मदत होईल. I A S, I P S अधिकाऱ्यांचं जसे तीन वर्षातून प्रशिक्षण होतं, पडताळणी होते, त्याच पद्धतीनं पत्रकार बांधवांसाठी नवनवीन ज्ञान देणाऱ्या प्रशिक्षणाची गरज पूर्ण केल्यास परिणामकारक पत्रकारिता करणं अजून चांगल्या पद्धतीनं सोपं होईल. जे पत्रकारांवर समाजाभिमुख कार्य करतात त्यांचा गुणगौरव देखील गरजेचं असल्याचं प्रतिपादन बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक उर्फ भाईजी यांनी केलंय. मानस फाउंडेशनच्या वतीनं दिनांक नऊ ऑगस्ट रोजी वृत्तगौरव पुरस्कार देऊन पत्रकार रणजित सिंग राजपूत, पुढारी न्यूज चॅनलचे संदीप वानखेडे, दैनिक बातमी जगत संपादक कैलास राऊत आणि एशिया मंचचे संपादक शौकत शाह यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. पत्रकार भवन बुलढाणा या ठिकाणी पुरस्कार वितरण सोहळा थाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसाई परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर वसंतराव चिंचोले होते, तर बुलढाणा अर्बन सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्याध्यक्ष पत्रकार अनिल मस्के, मराठी पत्रकार परिषदेचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र काळे, राजेश देशमाने, मनसेचे नेते अमोल रिंढे, उद्धव ठाकरे शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष जिजाताई राठोड, आयोजक मानस फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक डी एस लहाने, पत्रकार गणेश निकम केळवतकर, शाहिनाताई पठाण यांची उपस्थिती लाभली. पुढे बोलताना भाईजी म्हणाले, पत्रकारिता हे खूप मोठं माध्यम आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारांना म्हटलं जातं, त्यामुळे पत्रकारांची जबाबदारी ही मोठी आहे. पत्रकारांना समाजामध्ये मान सन्मान दिला जातो. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा एक अभ्यासू आणि वैचारिक व्यक्तिमत्व असाच असतो. त्यामुळे पत्रकारांनी नवनवीन ज्ञान संपादन केलं पाहिजे. जागतिक भाषांचा अभ्यास करून परिसरापुरते मर्यादित न राहता स्वतःला अद्ययावत केलं पाहिजे. काही पत्रकार पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन सामाजिक कार्य करतात, ही मोठी गोष्ट आहे. अशा पत्रकारांचा गुणगौरव करणे हे सामाजिक जाणीवेतून महत्वाचं आहे, असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी पत्रकारांविषयी काही अपेक्षाही व्यक्त केल्या. मानस फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक डी एस लहाने यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये कार्यक्रमाची भूमिका विशद केली.
मानस फाउंडेशन करीत असलेले कार्य आज राज्यस्तरीय झाले. बुलढाणा शहरातून सुरुवात झालेल्या या रोपट्याचं मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यासाठी लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारांची भूमिका मौलिक असल्याचं सांगून त्यांनी पुरस्कार प्राप्त पत्रकार बांधवांचं अभिनंदन केलं. तसेच मानस फाउंडेशनच्या वतीनं आगामी काळात विधवा भगिनींसाठी राज्यस्तरीय मेळावा बुलढाण्यात आयोजित करण्याचा संकल्प केला. या संकल्पनेला चांडक यांनीही दुजोरा देत शक्य ती मदत देण्याचं आश्वासन दिलं. पत्रकार गणेश निकम यांनी आयोजनाची भूमिका मांडली. मानस फाउंडेशनला राज्यभर पोहोचवण्याचं कार्य मीडियानं केलं, त्यामुळे सर्व पत्रकार बांधव सत्कारास पात्र असल्याचं ते म्हणाले. प्राध्यापक लहाने यांच्या संकल्पनेतून सुरू असलेला विधवा परिषदेचा उपक्रम हा केवळ बुलढाण्यापुरता मर्यादित उपक्रम नसून आगामी काळात याची नोंद इतिहास घेईल असं निकम म्हणाले. पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष राजेंद्र काळे यांनी पुरस्कारप्राप्त मान्यवरांची माहिती दिली, तर राजेश देशपांडे यांनी बुलढाण्याच्या पत्रकारितेच्या प्रवासावर नजर टाकली. सत्काराला उत्तर देताना पत्रकार रणजितसिंग राजपूत यांनी मानस फाउंडेशनच्या कार्याचे ऋण व्यक्त केले. कार्यक्रमासाठी मानस फाउंडेशनच्या अनिता कापरे, प्रतिभा भुतेकर, सुरेखा सावळे, प्रज्ञा लांजेवार, मनीषा वारे, ज्योती पाटील, ॲडव्होकेट संदीप जाधव, पंजाबराव गवई, गौरव देशमुख, कडुबा सोनवणे, दिनकर पांडे, गजानन मुळे, किरण पाटील आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन मनीषा वारे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक शाहिना पठाण यांनी मानले. कार्यक्रमास पत्रकार बांधव आणि प्रतिष्ठित नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली होती.
किती मोठं काम लहाने सरांचं वाढणार आहे. जशा कोर्टामध्ये डिवोर्स होतात, आपण वर्तमानपत्र उघडा, कोणतंही टी व्ही लावा, साधारणतः रोज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वीस तरुण अपघातामध्ये मरतात. त्यांच्या पत्नी परत विधवा होतात, त्यात अतिशय तरुण वयामध्ये होतात. आता इतके मोठे विवाह जे आहेत ते करायचे आहेत. आणि एकीकडे अशी परिस्थिती आहे की नवीन मुलांचे लग्न पण होऊन नाही राहिले. कारण की आपण बघा, ग्रामीण भागामध्ये तीस पस्तीस चाळीस वर्षापर्यंत जी मुलं आहेत त्यांचे लग्न होऊन नाही राहिले. मी मला वाटतं जवळ पंचावन्न वर्षाने डोंगर खंडाळा अपडाऊन करतो, तेव्हापासून काही मुलं स्टँडवर उभे आहेत, अजून स्टँडवरच उभे आहेत. पांढरे झाले केस त्यांचे, लग्नही होत नाही, शेतात कामालाही जात नाही. बस कुणी आले गावामध्ये पुढारी की त्यांना ते जिंदाबाद मुर्दाबादपर्यंत गावात मिरवायचं, परत स्टँडवर आणून सोडायचं, यांची ड्युटी संपली. असा प्रकार चालू आहे एकंदर. त्यांचे लग्न होत नाही. आणि हल्ली जो कमी शिकलेला आहे आणि दहावा वर्ग पास आहे, आठवा वर्ग पास आहे, त्यांनी तर लग्नाचं विसरूनच जायचं. बरं झालं पंचावन्न वर्षापूर्वी भानगड नव्हती, कारण की मी दहावा वर्ग पास आणि शेती करतो, तर माझे तर वांदेच होते बिलकुल. परंतु सगळं चांगलं जुळत गेलं आणि होत गेलं. लहाने सर साधारणतः जिल्ह्यामध्ये पावणे तीनशे पतसंस्था आहेत.
आणि पावणे तीनशे पतसंस्थांमधल्या दोनशे पतसंस्था बऱ्यापैकी नफा कमवतात. आणि मग सहकारी कायद्याप्रमाणे आपल्या नफ्यातनं सी एस आर फंडातनं काही सामाजिक कार्यक्रम करावा किंवा एक पतसंस्था सामाजिक कार्यक्रम राबवते म्हणून आपण पण आपण पण राबवतो. यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सामाजिक कार्यक्रम उपक्रम राबवण्याची एक लाट आलेली आहे. इतके कार्यक्रम तुम्हाला महाराष्ट्रात कुठे दिसणार नाही. इतक्या सक्षम पतसंस्था संपूर्ण महाराष्ट्रात नाही आहे. आणि ही एक आर्थिक चळवळ सहकाराच्या माध्यमातून बुलढाणा शहरामध्ये सुरू झालेली आहे. याच्या माध्यमातून खूप प्रकार सामाजिक उपक्रम आपण या ठिकाणी राबवू शकतो. आणि आपण तर आज गेल्या कित्येक दिवसापासून हा उपक्रम राबवत आहे, अतिशय चांगला याला प्रतिसाद मिळेल. आणि आपण जे म्हणाले की बा माझ्याकडनं काही अपेक्षा आहे का, कारण की मला नाही हा शब्द माहीत नाही, कारण की माझ्याकडे कोणी जरी चांगलं काम घेऊन आलं तर मी निश्चितच त्याला जितकं शक्य असेल तेवढी मदत करतो. आणि आज विशेष करून पत्रकार लोकांनी आज हा कार्यक्रम घेतला आणि पत्रकाराला आपण चौथा स्तंभ वगैरे नेहमी भाषणामध्ये म्हणतो, परंतु आता काय झालं की या स्तंभाला पारंब्या फुटायला लागल्या. आता एका गावामध्ये, आता त्या खामगाव गावामध्ये जर वीस लहान पेपर निघत असतील, मलकापूरसारख्या गावामध्ये पंधरा वीस निघतात, बुलढाण्यामध्ये निघतात, आणि मग अशा वेळेला इतक्यांना जाहिराती मिळणं काही शक्य होत नाही. तर त्याचाही कधीतरी कुठेतरी विचार झाला पाहिजे. आणि मला एक सांगा तुम्ही की I S I P S झालेले कलेक्टर जे असतात यांना पण शासन तीन वर्षातनं एकदा ट्रेनिंग देते. मग पत्रकार लोकांना सुद्धा जिल्हा पत्रकार संघाने काहीतरी ट्रेनिंगची व्यवस्था केली पाहिजे. कोणी उठलं ते एक लेबल घेतलं, पेपर काढला, मी पत्रकार आहे. कारण की पत्रकाराला समाजामध्ये प्रतिष्ठा आहे आणि पत्रकार हा समाजाला दिशा दाखवू शकतो, दाखवतो, हा समाजाचा एक अंदाज आहे. मग अशा परिस्थितीत जर पत्रकाराला जर एखादं नॉलेज नसेल तर काय काय होऊ शकते? मला मी आज सांगतो की समजा एखादा ज्या माणसा एक साऊथचा साऊथचा एखादा पुढारी या ठिकाणी आला, त्याला हिंदी येत नाही, त्याला मराठी येत नाही, मग असा कोण पत्रकार माझ्या पाहण्यात नाही की तो इंग्रजीमध्ये त्याचा इंटरव्ह्यू घेऊ शकतो.
आहेत आहेत.
तर त्यां-, त्यांची इंग्रजी कळली पाहिजे त्यांना. नाही, फार कठीण आहे, इतकं इतकं सोपं नाही आहे ते नुसतं असं. तर आज त्याची पण कुठेतरी उणीव आहे ना. आता आता ते ते येत आहेत ना तेरा तारखेला काँग्रेसचे चेन्नई नाथन का काय त्या रमेश चेन्नईनाथन, आता उद्या जर यांच्याशी बोलायचं काम पडलं तर कोणी बोलावं, मग त्यांना इंग्रजी येते समजा, मग त्याही दर्जाचा एखाद दोन पत्रकार पाहिजे आपल्या इथे की तसा पत्रकार जसं, अ, सगळ्या गोष्टीमधले एक्सपर्ट तसा एखादा एक्सपर्ट आपल्या इथे पण पाहिजे. काही पत्रकार खूप सुंदर असा इंटरव्ह्यू घेतात, मुलाखत घेतात.
City news Buldhana.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.